नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. चांबळी नदीला मे महिन्यात पाणी, लोक समाधानी. चांबळी तालुका पुरंदर येथील चांबळी नदीला मे महिन्यात पाणी आल्यामुळे लोक समाधानी झाले आहेत. चांबळी गावच्या चार पाणीपुरवठा विहिरी आहेत. या पाण्यामुळे गावचा पिण्याचा प्रश्न सुटला असल्याचे गावचे माजी तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष भाऊसाहेब कामठे व ग्रामपंचायतीचे सचिव मारुती कामठे यांनी सांगितले. यावेळी उ उमेश राजापुरी, विठ्ठल कामठे, अशोक गोळे, वैभव कामठे, सूरज वाडकर, मारुती कामठे, वामन कामठे, सुरेश कामठे आदी उपस्थित होते.
पंधरा वर्षानंतर प्रथमच चरणावतीला ओरिजिनल पाणी आले आहे. त्यामुळे हिवरे, चांबळी, बुबगाव, बिहुरी सर्व गावांची पाण्याची टंचाई दूर झालेली आहे. उद्यापासून सर्व गावांना भरपूर प्रमाणात नळ पाणी पुरवठा योजनेला पाणी येईल.
ओरिजिनलच
हा, ही ओरिजिनल पाणी आलंय आता, जिवंत पाणी आलंय.
लय पाऊस पडतो.
म्हणजे लय पाऊस झालाय वर.
जीवन म्हणजे सगळं ह्याच्यातून पाणी निघलंय ना, नाळाने पाणी निघलंय.
हा, तर पूर वेगळं आणि हे पाणी वेगळं.
हा, हे शांत पाणी सगळं.